तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, सध्याची मार्केट कंडिशन पाहता IPOमध्ये गुंतवणूक करण्याची तुम्हाला ह्या ठिकाणी चटक लागली असेल, कारण मित्रांनो IPO म्हणजे अलिबाबाची गुहाच बनलेली आहे. खुलजा सिमसिम म्हणायचं आणि हवे तितके पैसे लुटायचे. आणि मित्रांनो अर्थातच चटक लागायलाही पाहिजे, कारण सध्या जर मार्केटची परिस्थिती तुम्ही पाहिलीत तर IPO market इतकी जास्त गरम आहे की 100, 150, 200, 300 टक्क्यांपर्यंतचे रिटर्न्स तर सहजासहजी IPOमध्ये ह्या ठिकाणी आपणाला मिळताना दिसत आहेत. एक दोन IPO सोडले तर ह्या ठिकाणी प्रत्येक IPOने ह्या ठिकाणी चांगलाच प्रॉफिट आपणाला ह्या ठिकाणी दिलेला आहे. सो मित्रांनो, आत्तासुद्धा एक नवीन IPO मार्केटमध्ये लॉन्च होतोय. पुढील आठवड्यामध्ये हा IPO launch होईल आणि ह्या IPOमध्ये तुम्ही पैसे लावू शकता. सो हा IPO कसा आहे, ह्याच्या ज्या काही डिटेल्स आहेत त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. आणि जर तुम्हाला ह्या IPOमध्ये गुंतवणूक करायची असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, कारण डिटेल अनालिसिस आपण ह्या ठिकाणी करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ काय करा, शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर बनण्यास मदत होईल. कारण मित्रांनो सध्या एक एक सबस्क्रायबरची आमच्यासाठी खूप जास्त व्हॅल्यू आहे. तुम्हाला माहीत नाही की एक एक सबस्क्रायबर आमच्यासाठी किती जास्त महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टची आणि सहयोगाची आम्हाला ह्या ठिकाणी खूपच जास्त गरज आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या IPOबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे Bansal wire industries limited. आता ही कंपनी काय करते, ज्या काही स्टील वायर्स आहेत त्या स्टील वायर्स बनवण्याचं काम करते. आता बऱ्याचशाच वेळेला सायकलचे ज्या काही फॉक्स असतात किंवा त्यानंतर जे ताऱ्याची कुंपणं असतात त्यांच्यामध्ये जी काही स्टील वायर वापरली जाते त्याचं प्रोडक्शन करण्याचंही काम कंपनी करते. आता त्यामध्ये सुद्धा बरेचसेच प्रकार आहेत, ते तुम्ही वेबसाईटला जाऊन ह्या ठिकाणी चेक करू शकता. पण फक्त आपण IPOमध्ये ह्या ठिकाणी गुंतवणूक करणार आहोत, त्यामुळे डिटेलमध्ये आपण घुसायचं नाही. फक्त इतकं समजून घ्या की कंपनी विविध प्रकारच्या स्टील वायर्स ह्या ठिकाणी <clears throat> बनवते. आता कंपनी बघा ह्या ठिकाणी मित्रांनो, IPO हा जो काही आणणार आहे तो 3 जुलै रोजी आणणार आहे आणि 5 जुलै रोजी ह्या ठिकाणी IPOची काही बिडिंग आहे ती ह्या ठिकाणी बंद होईल. ओके, म्हणजे 3 ते 5 ह्या दरम्यान तुम्ही काय करू शकता, IPOसाठी बिडिंग करू शकता. 243 ते 256 रुपये ह्या ठिकाणी प्राइस बँड असणार आहे आणि 58 शेअरची लॉट साईज असणार आहे. टोटल इश्यू साईज किती आहे, 2,91,01,562 शेअर्स सध्या काय होणार आहेत मार्केटमध्ये ह्या ठिकाणी विकले जाणार आहेत <clears throat> आपल्या IPOच्या माध्यमातून आपले जे काही रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना. आता मित्रांनो <clears throat> खाली इश्यू साईजसुद्धा दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. इश्यू साईज ह्या ठिकाणी स्पष्टपणे दिलेली आहे, ती काही मी वाचत नाही, तुम्ही ती वाचून घ्या. ओके, आपल्याला फक्त ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहायच्या आहेत. आता मित्रांनो सध्या आपण IPO मार्केटमध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच फक्त आपण अभ्यासणार आहोत. आता पहिल्यांदा आपण कंपनीचे फंडामेंटल्स अभ्यासू. तर ह्या फंडामेंटलसाठी यांच्याकडे काही जास्त डेटा ह्यांनी आपल्याला दिलेला नाही आहे. जो काही डेटा दिलेला आहे त्याविषयीच आपण ह्या ठिकाणी चर्चा करूया. कंपनीचे प्रॉफिट्स बघा, कंपनी एक प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे. 78 करोड्सचे प्रॉफिट होते 2024मध्ये. ठीक आहे, म्हणजे ह्या इयरच्या मार्च 2024पर्यंत काय 78 कोटींचे प्रॉफिट आहेत.
टोटल मित्रांनो ह्या ठिकाणी सरप्लस बघा, ह्या ठिकाणी रिझर्व्स आणि सरप्लस 358 करोडची रिझर्व आहे कंपनीकडे आणि 681 कोटींची कंपनीकडे कर्ज आहेत. कर्ज खूप जास्त कंपनीवर वाढलेले आहेत, त्यामुळे हा थोडासा फंडामेंटली वीक इश्यू आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. ओके, म्हणजे फंडामेंटली काय आहे, एक वीक पॉईंट आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, अर्थातच कंपनीचा जो रिव्हेन्यू आहे तो वाढतोय, पण रिव्हेन्यू खूपच जास्त स्लो आहे ह्या ठिकाणी, वाढण्याची जी काही गती आहे ती थोडीशी स्लो आहे. ओके, इतकीही जास्त रॅपिड ग्रोथ ह्यामध्ये रिव्हेन्यूमध्ये आपल्याला दिसताना दिसत नाही आहे. ओके, सो आता मित्रांनो आपण पाहूया की ह्याचं जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते ग्रे मार्केट प्राईस काय. अर्थातच फंडामेंटल्स इतके जास्त वीक आहेत, म्हणजे वीक असं म्हणता येणार नाही, पण जास्त काही विशेषही असं आहेत असं नाही. कारण जर IPOसाठी तुम्ही अप्लाय करताय तर फंडामेंटल एक्सलंटच असणं ह्या ठिकाणी काय असतं, गरजेचं असतं. तेव्हाच एक चांगलं प्रीमियम तुम्हाला IPOमध्ये ह्या ठिकाणी मिळतं किंवा एक चांगलं लिस्टिंग हे तुम्हाला ह्या ठिकाणी मिळतं. सो ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईससुद्धा मित्रांनो काही विशेष मला वाटणार नाही ह्या ठिकाणी. सो अर्थातच जसं की मी तुम्हाला बोललो होतो तसंच ह्या ठिकाणी दिसतंय आपल्याला की ग्रे मार्केट प्राईस जी आहे ती 60 रुपये आत्ता सध्या 30 तारखेला ह्या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे आजच्या डेटला. ओके, सो म्हणजे ते 316 रुपयाच्या आसपास एस्टिमेटेड लिस्टिंग ह्या स्टॉकची होऊ शकते असं एक्सपर्टचं म्हणणं आहे. म्हणजे 23.44% गेन आपणाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो हा थोडासा रिस्की खेळ होऊ शकतो. आता असंही होऊ शकतं की IPO direct आपल्याला 100% रिटर्न देईल, 50% रिटर्न देईल, तर ते कशावर असतं बघा डिपेंड मित्रांनो. बऱ्याच वेळेला असंही होतं की IPOs over subscribe होतात. ओके, म्हणजे 50 पट, 60 पट, ओके, इवन 100-100 पट, 150-150 पटसुद्धा ह्या ठिकाणी IPO subscribe होतात, जेणेकरून IPO काय होतात अचानक ह्या ठिकाणी चांगल्या व्हॅल्यूवर ओपन होतात. सो कदाचित हाही IPO एकदम चांगल्या व्हॅल्युएशनवर ओपन होईल, काही सांगता येत नाही. ग्रे मार्केट प्राईस हा फक्त एक अंदाज असतो, फंडामेंटल्स आणि जी काही डिमांड आहे त्या IPOची त्या हिशोबाने. पण अचानक ज्या वेळेला IPOसाठी जी काही बिडिंग असते ती चालू होते तेव्हा अचानक डिमांड वाढू शकते. ओके, पण सध्या तरी ह्या ठिकाणी असं विशेष असं काही दिसत नाही की विशेष असे काही लिस्टिंग गेन्स ह्या स्टॉकमधून आपल्याला मिळू शकतात. ओके, मार्केट कंडिशन चांगली आहे, ग्रे मार्केट प्राईस ठीकठाक आहे, फंडामेंटल्स पण कंपनीचे ठीकठाक आहेत. सो जो काही रिटर्न ह्या ठिकाणी मिळू शकतो तो सुद्धा ह्या ठिकाणी म्हणजे ॲव्हरेज रिटर्नच मिळू शकतो, 15-20% किंवा 23% अशा पद्धतीचेच रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. आता एकच गोष्ट राहिली ती म्हणजे सबस्क्रिप्शन किती होत आहे. सबस्क्रिप्शन जर जास्त झालं ह्याच्यामध्ये 50 पट 60 पट अशा पद्धतीने सबस्क्रिप्शन झालं तर कदाचित स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी आपल्याला लिस्टिंग गेन्स देऊ शकतो. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.